नमस्कार, मी तुमचा आदित्य माहिमकर. आज 20 मे आहे 2024. तुम्हाला माहितीच आहे, इलेक्शनचा दिवस आहे. या ठिकाणी मरीन ड्राईव्हला मी हायरायझेस बिल्डिंगसाठी पूर्ण मरीन ड्राईव्हमध्ये एक 25-30 ते 35 गाड्या, इनोवा गाड्या आपल्या सिनियर सिटीजन्स आणि रेसिडेंट्ससाठी मी फ्री शटल त्यांच्या घरून पोलिंग बूथपर्यंत आणि परत पिकअपचं आम्ही आमच्या संस्थेनी एक सर्व्हिस त्यांच्यासाठी नेमली. आणि इथे सकाळपासून खूप चांगलं काम चालू आहे, पण अचानक जे आहे सिनियर सिटीजन्सना पण आतमध्ये पोलिंग स्टेशनपर्यंत सोडायला पोलीसवाले देत नाहीत. आमचे ह्या इकडचे सिनियर जे आहेत, निलेश बागुल, ते आम्हाला भरपूर त्रास देत आहेत आणि वोटिंग करायला देत नाही. बोलतात, नाही, आप घर पे जाओ अगर आप नहीं चल सकते. मला वाटतं हे सगळं चुकीचं. इथे ए रोडला जयहिंद कॉलेज आहे, बी रोडला चर्चगेटला सिडनम कॉलेज आहे आणि आम्हाला भरपूर त्रास होतो आहे. मी स्वतः सकाळपासनं, आम्ही पूर्ण रात्र झोपलेलो नाही, लोकांच्या सेवेमध्ये आहोत. आम्ही सगळ्या पोलिंग बूथमध्ये पाणी देतो आहे, हँड फॅन देतो आहे, कारण गरमी आहे आणि आम्हाला खूप अडचण येत आहेत. तर अशी तुम्हाला गुहार आहे, कोणीतरी मला थोडंसं गायडन्स द्यावं आणि मदत करावी. जय हिंद, जय जननी.